नमस्कार सर्वांना. आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत की अक्षयत्रितिया या तिथीचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे नेमके. तर हिंदू धर्मात या अक्षयत्रितिया या तिथीला फार महत्त्व आहे. हिंदू धर्मात कोणतीही तिथी असू दे, तिथीनुसार अमावस्या, पौर्णिमा आणि इतर काही विशिष्ट तिथी या तिथीप्रमाणे समुद्र, चंद्र, सूर्य, ग्रह, नक्षत्रे, तारे या सर्वांमध्ये तिथीप्रमाणे बदल होत असतो. संपूर्ण सृष्टीमध्ये तिथीप्रमाणे बदल घडून येत असतो. व्हायब्रेशन वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जसे की अमावस्याला आणि पौर्णिमेला भरती ओहोटी होते, त्याप्रमाणे चंद्र, सूर्य, नक्षत्रे, तारे या सर्वांमध्ये बदल येतो. अशा प्रकारे प्रत्येक विशिष्ट तिथीचे विशिष्ट असे महत्त्व असते. तर सर्वप्रथम आपण अक्षय म्हणजे काय ते जाणून घेऊया. अक्षय याचा अर्थ कधीही नाश न पावणारे, म्हणजे कधी या दिवशी केलेले पुण्य, या दिवशी केलेले जप, या दिवशी केलेलं होम हवन, जे काही तुम्ही कर्म करताल या दिवशी, ते कधीही नाश न पावणारे, त्याचे पुण्यफल हे कधीही नाश न पावणारे आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या परशुराम अवताराचा जन्म झाला. या तिथीचे विशेष महत्त्व म्हणजे भगवान परशुराम अवताराचा या दिवशी जन्म झाला. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यास अक्षय सुखसमृद्धी प्राप्त होते या दिवशी. म्हणजे देवी लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची पूजा करावी या दिवशी. महाभारतातील अन्नपूर्णा अक्षय पात्र पांडवांना या दिवशी मिळाले होते. अशा प्रकारे या दिवशीचे वेगवेगळ्या प्रकारे महत्त्व आहे. वेदव्यास आणि श्री गणेश यांनी महाभारत लेखनाची सुरुवात याच दिवशी केलेली आहे. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, जलदान केल्यास फार मोठे पुण्य लाभते. आणि विशेष म्हणजे गरिबांना मदत केली, गोसेवा केली तर तुमच्या पुण्याईमध्ये भर पडते. आणि या दिवशी केलेला एक जप एक हजाराच्या पटीत गणला जातो. म्हणजेच काय, तर या दिवशीचे या दिवशीची जप एक जप केला तर हजार पटीत तो धरला जातो आणि त्याप्रमाणे त्याचे पुण्यफळ देखील हजार पटीत आपल्याला मिळते आणि ते अक्षय, ते कधीही नाश न पावणारे अशा प्रकारे होते.
या दिवशी नामस्मरण, जप, पारायण केल्यास एक जप पटीत ध एक हजार पटीत धरला जातो. अशा प्रकारे अक्षयत्रितिया या तिथीचे महत्त्व फार मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणूनच अक्षयत्रितिया ही महत्त्वाची तिथी गणली गेलेली आहे. आणि या दिवशी जसा आपल्याला साडेतीन मुहूर्त, चैत्र पाडवा हा साडेतीन मुहूर्ताचा विशेष दिवस मानला जातो, तसा अक्षयत्रितिया हा दिवस पण विशेष मुहूर्ताचा मानला जातो. आणि या विशेष म्हणजे या तिथीला आपण सोने, चांदी, जमीन यांची खरेदी करणे शुभ मानलं जातं, कारण त्याच्यामध्ये आपल्याला काही विघ्नबाधा येत नाही किंवा त्याची प्रग त्यामध्ये प्रगती चांगल्या प्रकारे होत राहते. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती होत होत राहते. वाहन खरेदी केल्यास शुभ मानलं जातं. या तसेच यामध्ये सतत वाढ होत राहते आणि ती कधीही नाश पावत नाही. अक्षयत्रितिया हा दिवस आध्यात्मिक साधनेसाठी फार महत्त्वाचा आहे. विशेष महत्त्व आहे. या दिवशी मंत्र जप, ध्यान, साधना केल्यास तुम्हाला विशेष फळ मिळते या दिवशीचे. जर या दिवशी केलेल्या साधनेचे फळ अनेक पटीने वाढते. जर समजा या दिवशी एखाद्याने अन्नदान केले तर त्या कर्माचे पुण्यफल तो आयुष्यभर भोगत राहतो. म्हणजे काय, ते क ते पुण्यफल कधीही नाश नाही पावत. या दिवशी नवीन व्यवसाय, शिक्षण, नवीन घरात प्रवेश केल्याने, या दिवशी केल्याने कामाची सुरुवात अखंडपणे चालणारी होते. म्हणजे त्यात विघ्नबाधा काही येत नाही आणि ते सतत पॉझिटिव्हिटी तुम्हाला मिळत राहते किंवा त्याचे पुण्यफळ सतत मिळत राहते आणि ते सगळे सगळं सगळं पॉझिटिव्ह होत राहतं. अक्षय तृतीयेला लग्न सोहळा देखील केला जातो, कारण या दिवशी अखंड लग्न सोहळा पार केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी सकाळच्या सकाळच्या वेळेत आता आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे, म्हणजे या दिवशी सकाळच्या वेळेत जर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घेण्याची पद्धत आहे, तर ते देखील आपल्याला अशा प्रकारे त्यांचे आशीर्वाद घेतले तर ते अखंडपणे आपल्याला त्याचे आशीर्वाद लाभतात. अशा प्रकारे अक्षयत्रितिया ही तिथी साडेतीन मुहूर्त, गुढीपाडवा, चैत्र पाडवा, गुढीपाडवा याप्रमाणे साडेतीन मुहूर्ताची दन गणली जाते अक्षयत्रितिया. आणि म्हणून या प्रकारे या प्रकारे केलेले या दिवशी केलेले कोणतेही पुण्य कर्म आपल्याला अखंड ज्ञानप्राप्ती, पुण्यप्राप्ती आणि सौख्यप्राप्ती, समृद्धी करून दे देणारे आहे. म्हणून अक्षय तृतीयाला विशेष करून लक्ष्मीनारायणाची पूजा करावी आणि आपल्याला शक्य असेल तेवढे पुण्यकर्म करावे. जप, ध्यान, मंत्रसाधना, होम, हवन जे काही असेल किंवा आपल्याला जे शक्य असेल ते जास्तीत जास्त या दिवशी पुण्यकर्माचा पुण्यकर्म करावे आणि आपल्या पुण्याईत भर पाडावी आणि जास्तीत जास्त आशीर्वाद देवांचे आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद घ्यावे. असा हा अक्षय तृतीयाचा महत्त्वाचा दिवस आध्यात्मिक साधनेसाठी फार महत्त्वाचा आहे. तर सर्वांनी याचा अनुभव घ्यावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.